STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे.
आमचे नेते मार्गदर्शक खानापूर आटपाडी मतदारसंघाचे माजी आमदार माननीय सदाशिवरावभाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Empire Group of Construction Vita, proprietor Shri Abhaysinh Subhash Jadhav, civil engineer and government register contractor, Vita, taluka Khanapur, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव तीस त्रेपन्न शून्य नऊ नव्वद.
महाराष्ट्र जिंकूया.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट मंदी बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल.
आमचे नेते मार्गदर्शक खानापूर आटपाडी मतदारसंघाचे माजी आमदार माननीय सदाशिवरावभाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मे Malik Electricals Vita, government electric engineer and contractor, proprietor Arif Salim Tamboli, mobile number अठ्ठ्याण्णव साठ पन्नास शहात्तर एक्क्याऐंशी. मे Suhel Salim Tamboli, government civil engineer and contractor, proprietor Suhel Salim Tamboli, Vita, taluka Khanapur, जिल्हा सांगली.
पर्वा हवी कुणाची. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा थांबायचं नाही.
आमचे नेते खानापूर आटपाडीचे माजी आमदार माननीय सदाशिवरावभाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते माननीय विशाल बाळासो मोहिते, माननीय अभिषेक संभाजी पाटील विटा, श्री रेवणसिद्ध कन्स्ट्रक्शन डेव्हलपर्स विटा, माननीय प्रवीण हनुमंत मोहिते, माननीय दशरथ शेठ शंकर भाट दानशूर व्यक्तिमत्व, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामपंचायत हिंगणगादे, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक बॉडी, तंटामुक्त अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व ग्रामस्थ हिंगणगादे.
आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं, जरी काट पाया खाली लाख येळा येऊ.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून.
आमचे नेते मार्गदर्शक खानापूर आटपाडी मतदारसंघाचे माजी आमदार माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय विनोद पाटील आणि मित्रपरिवार विटा, सर्व कार्यकर्ते व नागरिक, प्रभाग क्रमांक एक.
आसमानीच बळ धावजी तू आभाळ.
तुला भेटून दुःखाचा पूर झनात ओसरला, तुला भेटून दुःखाचा पूर झनात ओसरला, संकटात सोबतीला दारात अवतरला, देव माणूस अवतरला.
लोकनेते स्वर्गीय हनुमंतराव पाटील साहेब यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. खानापूर आटपाडी मतदारसंघाचे माजी आमदार माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सात्विक डेकॉर, समस्त मेटकरी परिवार विटा.
गाठ मनी बांधलिया देणार तू नाही.
क्षितिजाच्या तू शाईनी रे, लिह इतिहास नवा. कर्माच्या या किरणानी तू रच ब्रह्मांड नवा. उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व
आमचे मार्गदर्शक नेते, विटा शहराची शान, खानापूर आटपाडी मतदारसंघाचे माजी आमदार माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राहुल सिंग मंगेश यांना दिलीप सिंग हजारे, संस्थापक अध्यक्ष, गोविंद नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित विटा. श्री विवेक अनिल चोथे chairman, Shri Nilesh Vishnu Mhetre vice chairman, सर्व संचालक मंडळ, गोविंद फायनान्स विटा, बालाजी फायनान्स विटा.
मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी.
लोकनेते स्वर्गीय हनुमंतराव पाटील साहेब यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन व धडाकेबाज नेतृत्व माजी आमदार व मान्य श्री ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री सुजित सुखदेव पाटील चेअरमन, मान्य श्री अनिल निवृत्ती पवार व्हाईस चेअरमन, मान्य श्री नंदकुमार मारुती कांबळे सेक्रेटरी, सर्व संचालक व कर्मचारी वर्ग, विटा नगर परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
आमचे नेते मार्गदर्शक खानापूर आटपाडी मतदारसंघाचे माजी आमदार माननीय सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय ॲडव्होकेट जमीर भैया मुजावर, मुजावर कॉलनी मित्र परिवार, प्रभाग क्रमांक एक, विटा.
मर्द रांगड्या छातीला रंग तांबड्या मातीचा, दंड थोपटुनी पाय रोवुनी मल्ल उभा. दंगलीत लढवय्यांच्या पैलवान हा जातीचा, काळीज भेदुनी जाते हे ललकारी नभा. ऊन दंग पिळदार अंग घामात न्हाऊ दे, अन ध्यास यशाचा हा नसा नसातून वाहू.
आमचे नेते मार्गदर्शक खानापूर आटपाडी मतदारसंघाचे माजी आमदार माननीय सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक electro dreams Sangli proprietor Amar Jamdade.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.